श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या प्रिय जातकांनो, माझ्या उत्साही आणि निर्भळ मित्रांनो, आता शांत व्हा, कारण ही केवळ भविष्याची भविष्यवाणी नाही तर तुमच्या जीवनातील एका अभूतपूर्व वळणाची ही सूचना आहे. नोव्हेंबरचा पहिला आठवडा हा केवळ कॅलेंडरवरील एक आठवडा नाही, तर तुमच्या अस्तित्वाचा आणि तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलून टाकणारा एक टर्निंग पॉईंट आहे. तुम्ही आजवर ज्या ध्येयासाठी आपलं भविष्य उभं केलं, ज्या संघर्षाला तोंड दिलं, जी स्वप्न पाहिली, ती संपूर्ण नकाशा आता उलथापालथ घडून आणणार आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटते की हे काय घडते माझ्यासोबत, कारण तुम्ही विचारही केला नसेल अशा अकल्पित घटना तुमच्या जीवनात घडणार आहेत. हा बदल तुम्हाला सुरुवातीला खूप गोंधळून पाडेल, पण लक्षात ठेवा, ही उलथापालथच वाईट नाही तर तुमच्या उत्कृष्ट भविष्याची ती पहिली आणि महत्त्वाची पायरी ठरणार आहे. या आठवड्यात तुमच्या आयुष्यातील एक एक गुप्त भेद तुमच्यासमोर उघडा केला जाणार आहे. हे रहस्य तुमच्या आर्थिक व्यवहाराशी संबंधित असू शकतात किंवा तुमच्या भागीदारीतील एखाद्या मोठ्या संधीशी. अचानक आलेले मोठे धनलाभ, कामाच्या ठिकाणी होणारे निर्णायक संघर्ष किंवा अगदी जवळच्या नात्यात लपलेलं सत्य, या सर्व गोष्टी एकाच वेळी तुमच्या समोर येतील. तुमच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट ही असेल की आता तुम्हाला इतरावर अवलंबून राहण्याऐवजी स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वतःच्या महत्त्वाकांक्षेसाठी कठोर निर्णय घ्यावे लागतील. ही भावनिक अस्थिरता, हा गोंधळ आणि हे अनावरण तुमची नेतृत्व क्षमतेची खरी परीक्षा घेणारी आहे. मित्रांनो, पण हे बदलाचे वादळ केवळ नैसर्गिक नाही, यामागे ग्रहाचे एक मोठे षडयंत्र उभे आहे. नीट लक्ष द्या. राहू, मंगळ आणि शुक्र हे तीन शक्तिशाली ग्रह एकत्र येऊन तुमच्यासाठी अशी भयावह परिस्थिती निर्माण करू पाहत आहेत की हा तांडव कशा प्रकारे तुमच्या जीवनातील आर्थिक अस्थिरतेचे ओझे वाढवतो की कमी करतो, किंवा मंगळाची चाल तुमची झोप उडवू उडून टाकते की काय करते, हे तुम्हाला जाणून घेणे अत्यावश्यक आहे मित्रांनो. पण थांबा, या उलथापालथीचे खरे कारण तीन ग्रहाचा भयावह तांडव आणि त्यासोबतच शनीची तीव्र दृष्टी तुमच्यावर काय परिणाम करणार आहे आणि यावर कोणते उपाय आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. मेष राशीच्या जातकांनो, तुमच्यावर आलेले सर्व संकट दूर हो अशी आम्ही देखील तुमच्यासाठी प्रार्थना करतो. तुम्हाला एकच विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून कमेंटमध्ये जय भोलेनाथ शंभू शंकर कृपा ठेवा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. मग बघा नोव्हेंबरचा महिनाच तुमच्यासाठी कसा सुखात जाईल. मेष राशीच्या जातकांनो, मी तुम्हाला सांगितले आहे की तुमच्या आयुष्याचा नकाशा बदलणार आहे, पण हा बदल केवळ नैसर्गिक नाही तर तीन अत्यंत शक्तिशाली ग्रहाच्या अभूतपूर्व संयोगामुळेच हे सर्व घडणार आहे. तुमच्या पत्रिकेत राहू, मंगळ किंवा शुक्र हे तिन्ही ग्रह एकत्र येऊन असा तांडव सुरू करणार आहे जो तुमच्या स्वप्नातही तुम्ही कधी आला नसेल. या तिघांचा एकत्रित प्रभावच तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाच्या स्तंभावर म्हणजे ऊर्जा, आर्थिक भागीदारी, नातेसंबंधावर पडणार आहे.
पहिली गोष्ट आहे मंगळ. लक्षात घ्या, ग्रहाचा सेनापती असलेला मंगळ या आठवड्यात अत्यंत आक्रमक स्थितीत आहे. मेष राशीच्या स्वामीचा असल्यामुळे त्याच्या प्रभावामुळे तुमच्यातील ऊर्जा अचानक वाढेल, पण ती सकारात्मक मार्गाने जाईल की क्रोध आणि आवेगाच्या स्वरूपात बाहेर पडेल हे तुमच्या निर्णयावर, नियंत्रणावर अवलंबून असणार आहे. होय मित्रांनो, कारण हा मंगळ तुमच्या रात्रीची झोप उडू शकेल किंवा तुम्हाला अस्वस्थता, ताण किंवा अनावश्यक खर्च जाणवून देईल. पण याच मंगळात तुमच्या वादळांचा सामना करण्याची, लढण्याची आणि तुमचे हक्क मिळवण्याची नवी ऊर्जा भरून टाकण्याची शक्ती आहे मित्रांनो. आव्हान स्वीकारून नेतृत्व करण्याची हीच तर वेळ आहे मित्रांनो. त्यानंतर येतो तो शुक्र, जो प्रेम, पैसा, भौतिक सुखाचा कारक आहे. मंगळाच्या प्रभावाखाली असलेले असल्यामुळे शुक्राचा परिणाम देखील अचानक आणि तीव्र तुम्हाला जाणवतील. जीवनातील दुःखांचे ओझे वाढेल की तुमच्या आयुष्याच्या आनंदाचा डोंगर उभा राहील हा प्रश्न मात्र तुम्हाला नक्की पडेलच. आणि नातेसंबंधात मोठी अग्निपरीक्षा असेल. विशेषतः व्यावसायिक भागीदारीत तणाव वाढू शकतो. जो टिकेल तो आयुष्यभराची साथ देईल. तसेच पैशाच्या बाबतीत सुद्धा हे मोठे मोह आणि गुंतवणुकीचे निर्णय अचानक घ्यावे लागतील. मित्रांनो, हा शुक्र तुम्हाला मोठी भौतिक संधी देणारच आहे, पण ही संधी भ्रम आहे की सत्य मात्र हे राहू ठरवणार आहे. या सर्वावर नियंत्रण ठेवणारा आहे तो राहू. राहू म्हणजे भ्रम, अनिश्चितता आणि अचानक आलेला बदल. राहू, मंगळ, शुक्र एकत्र आल्यामुळे तुमच्या समोर आलेल्या संधी, संकटे खरी आहेत की केवळ भास हे ओळखणे कठीण जाईल. तुम्हाला वाटेल की सर्व काही तुमच्या नियंत्रणाबाहेर जात आहे, पण नेमक्या त्या क्षणी हे ग्रह तुमच्यासाठी एक अनमोल भेट देत आहेत. या तिन्ही ग्रहाच्या हल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी आणि ही थेट भेट मिळवण्यासाठी तुम्हाला आणखी एका शक्तिशाली ग्रहाच्या तीव्र दृष्टिकोनाकडे लक्ष द्यावे लागेल. तो ग्रह आहे मित्रांनो शनी. लक्षात घ्या, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात शनीची वक्रदृष्टी तुमच्यावर अधिक तीव्र होणार आहे. शनी म्हणजे कर्म, शिस्त आणि जबाबदारी. मेष राशीसाठी त्यांची ही तीव्र दृष्टी तुमच्यावर उत्पन्न, सामाजिक वर्तुळ आणि महत्वाकांक्षेच्या भागावर थेट परिणाम करणारी आहे. मंडळी, अचानक सामाजिक जबाबदाऱ्याचा ताण वाढेल. तुम्ही ज्या संकटावर, संघटनावर नियंत्रण ठेवू शकत होता तेव्हा आता तुमच्या हातातून निसटत आहेत असं वाटेल. त्यामुळे तुमची संयम शक्ती आणि दीर्घकालीन योजना करण्याची क्षमता याची कठोर परीक्षा घेतली जाणार आहे. शनी तुम्हाला तुमच्या उत्पन्नाचे स्रोत, आर्थिक शिस्त याकडे लक्ष देण्यास भाग पाडेलच, पण जुन्या कर्जाच्या समस्या डोके वर काढू शकतात, कारण शनी भूतकाळातील चुका सुधारण्याची नेहमी संधी देत असतो. लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला वाटेल की हा काळ केवळ दुःखाचे ओझे वाढवत आहे, पण शनीचे एक मोठं रहस्य असतं. शनी नेहमीच विलंब आणि कष्ट देणार आहे, पण प्रामाणिक आणि मेहनती लोकांना तो शेवट शेवटी भाग्योदय नक्कीच देतो त्यांच्या आयुष्यात.
माझ्या निर्भळ मेष राशीच्या जातकांनो, तुम्ही अनेकदा आवेगात निर्णय घेतलाय, पण आता शनी तुम्हाला एक संधी, मोठी संधी देऊ पाहत आहे, कारण दीर्घकालीन ध्येयासाठी नियोजित करण्याची आणि कठोर परिश्रम करण्याची. मित्रांनो, हा काळ परीक्षा म्हणून स्वीकारण्याचे महत्त्व आहे. तुम्ही यापूर्वी तुमच्या चुकाकडे दुर्लक्ष केलं असेल तर शनी तुम्हाला त्या सुधारण्यासाठी ही विनाशकारी घडी देतोय. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही शनीच्या परीक्षेतून जात नाहीत तोपर्यंत तुमचे खरे सामर्थ्य जगाला दिसणारही नाही. त्यामुळेच या आठवड्यात, नोव्हेंबरच्या या आठवड्यात तुम्ही दाखवलेले धैर्य, शिस्त तुम्हाला भविष्यात सोने पे सुहागा अशी ठरणार आहे. कारण या विनाशाची घडीतून तुम्ही बाहेर पडाल तेव्हा तुमचे मित्र, शत्रू हात जोडून तुमचा सन्मान करतील. तुमची खरी किंमत या आठवड्यात वाढणार आहे. मंडळी, या ग्रहीय तांडवातून बाहेर पडण्याचा मार्ग कोणता असेल तर तो गुपित उपाय नेमका काय आहे आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. मेष राशीच्या आत्मिक सामर्थ्याने भरलेल्या माझ्या मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही सा तुम्हाला सांगितलं आहे की या नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात ग्रह तुमच्यासाठी एक मोठे विनाशकारी आव्हान उभे करत आहेत. राहूचा भ्रम असो, मंगळाचा तांडव असो किंवा शनीची वक्रदृष्टी, हे सगळं मिळून एक भयावह चित्र तयार होत आहे. परंतु ज्योतिषशास्त्राचे हेच तर सौंदर्य असतं. प्रत्येक विनाशकारी घट घटनेमध्ये मोठी संधी दडलेली असते, कारण हा काळ तुमच्यावर सूड घेण्यासाठी नाही तर तुम्हाला आयुष्याची नव्या दिशा देण्यासाठी येतोय. मित्रांनो, चुका सुधारण्याचे काही योग घडतील, जसं की लक्षात घ्या, नातेसंवादात तुम्ही आवेगाने कोणाशी संघर्ष केला असेल किंवा आर्थिक नियोजनात तुम्ही कुठेतरी त्वरित लाभासाठी मोठी जोखीम घेतली असेल किंवा करिअरमध्ये तुम्ही कोणत्या संधींना अपेक्षेपेक्षा जास्त वेळ दिला, हा काळ तुमच्या मागील चुका सुधारण्यासाठी येतोय मित्रांनो. ही संधी सोने पे सुहागा ठरेल, कारण ग्रहाच्या अभूतपूर्व ऊर्जेमुळेच तुमच्या प्रयत्नांना लवकर मोठे फळ मिळणार आहे. भूतकाळात केलेल्या गुंतवणुकीचे, संबंधाचे आणि निर्णयाचे पुनर्विलोकन करण्याची आणि आता एक कठोर पण योग्य पाऊल उचलण्याची हीच ती वेळ असणार आहे. सामान्य परिस्थितीत तुम्ही जे बदल करू शकला नसता ते बदल करण्याची ताकद तुम्हाला हे ग्रह देत आहेत मित्रांनो. लक्षात घ्या, तुम्ही अत्यंत आक्रमक आहात. हो, कारण या आठवड्यात शनीची वक्र दृष्टी कठोर निर्णय घेण्यापूर्वी विचार करण्याची शक्ती तुम्हाला देईल. तुम्ही त्वरित फळे मिळ मिळण्याची अपेक्षा सुद्धा करता, त्यामुळेच राहू तुम्हाला दीर्घकालीन ध्येयावर लक्ष केंद्रित करायला लावेल सुद्धा. हे तुमचे वैयक्तिक गुण आहेत मित्रांनो, पण तुम्ही स्वतःला सिद्ध करण्याची एक अनोखी संधी सुद्धा आहेत. आव्हानांना तोंड द्या, दाखवून द्या की तुमच्या शौर्याच्या आत रणनीती आखण्याची क्षमता आहे. ही ग्रही ताकद तुमचे नशीब बदलू शकते, पण अंतिम निर्णय तुमचा असणार आहे मित्रांनो. लक्षात ठेवा, हा काळ तुमच्यासाठी युद्ध आहे आणि या युद्धात जो डगमगणार नाही तो संयम आणि धैर्याने उभा राहील, जो त्याच्यासाठी आगामी काळ सोने पे सुहागासारखा ठरणार आहे, याची खात्री मात्र ज्योतिषशास्त्र देते.
आता नीट कान देऊ नका. भीती खरी ठरणार की भाग्योदय? लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय कारण तुम्ही अंतर अंतर्करणापूर्वक ऐकलाय, तर याचा अर्थ तुम्ही जागरूक आहात. जागरूक जागरूक असणे हेच या ग्रहीय तांडवातून बाहेर पडण्याचे पहिले पाऊल असतं. स्वतः सावध राहा, कारण आता जे काही होईल ते पाहून तुमचे होश उडतील. ही भीती खरी ठरणार की उत्सुकतेपोटी आलेला भाग्योदय हे लवकरच या महिन्यात तुम्हाला कळेलच. मेष राशीच्या जातकांनो, या ग्रहीय तांडवातून सुरक्षित बाहेर पडण्याचा गुपित मार्ग केवळ धार्मिक उपायामध्ये दडलेला आहे, कारण हेच उपाय ग्रहाच्या नकारात्मक लहरींना भक्तीच्या प्रवाहात वळून त्यांना सकारात्मक शक्तीमध्ये रूपांतरित करण्याची क्षमता ठेवत असतात. मेष राशीच्या मित्रांनो, मेष राशीचा स्वामी हा मंगळ आहे, जो क्रोध आणि संघर्षाचा कारक असल्यामुळे त्याची उष्णता तुमच्या व्यक्तिमत्वात अधिक अस्थिरता आणि आवेग निर्माण करू शकते. म्हणून यावर मात करण्यासाठी पवनपुत्र हनुमानाची उपासना सर्वश्रेष्ठ ठरते. हनुमान हे मंगळ ग्रहाचे अधि अधिढस्थ आहेत आणि परमसेवक सुद्धा आहेत. त्यामुळेच त्याच्या उपासनेने मंगळाची क्रूर शांतता क्रूरता शांत होते आणि परिणामी तुमच्या रात्रीची रात्रीला सुद्धा तुम्हाला शांत झोप मिळेल. त्यासोबतच अनियंत्रित क्रोधाचे रूपांतर चांगल्या कार्यात सुद्धा होईल. मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला उपाय करायचा आहे की रोज सकाळी स्नान झाल्यावरती शुद्ध आसनावर बसून श्री हनुमान चालिसाचे तीन वेळा पठण करायचे किंवा केवळ हनुमान मंदिरात जाऊन गुळ व भाजलेले चणे अर्पण करायचे, ज्यामुळे अपघातापासून संरक्षण मिळेलच. त्यासोबतच भूमीसंबंधी कामामध्ये सुद्धा अडथळे जे येत आहेत ते सुद्धा दूर होतीलच आणि तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढेल. त्यासोबतच मित्रांनो, शनी हा कर्म फलदाता असल्यामुळे त्याची दृष्टी कामात अडथळे आणि सामाजिक नियंत्रण सुटल्याची भावना निर्माण करते. यावर मात करण्याचा करण्यासाठी दानधर्म आणि सेवाधर्म सर्वात महत्त्वाचा ठरतो, कारण शनी हा गरीब, वृद्ध आणि कामगार वर्गाचे प्रतिनिधित्व करत असतो. शनीच्या नकारात्मक प्रभावातून नियंत्रण आणि स्थिरता मिळवण्यासाठी तुम्ही शनिवारी संध्याकाळी मोहरीचे तेल, काळे तीळ किंवा काळी वस्त्रे गरजूंना दान करावेत किंवा पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावून ओम शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करत प्रदक्षिणा घालावी, ज्यामुळे कामामध्ये आणि महत्त्वाच्या निर्णयामध्ये येणारे अडथळे व विलंब कमी होईल आणि कठोर परिश्रमाचे फळ देखील तुम्हाला त्वरित मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, राहू आणि शुक्र युती भ्रम जो अनिश्चितता आणि आर्थिक मोह देत असल्यामुळे भागीदारीत किंवा आर्थिक गुंतवणुकीत फसगत होण्याची शक्यता आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी दैवी मातृशक्तीची उपासना आवश्यकच असते, कारण देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची कृपा राहूच्या भ्रम आणि नकारात्मकतेला दूर करून शुक्राला स्थिरता प्रदान करत असते.
त्यासाठी तुम्ही रोज किंवा शुक्रवारी श्री सूक्त किंवा दुर्गा सप्तशतीतील अर्गला स्रोतचे पठण करावे आणि घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी कापूर जाळावा, ज्यामुळे चुकीचे आर्थिक निर्णय आणि भावनिक मोहापासून संरक्षण मिळून तुमचा तुमच्या स्थिर धनलाभ आणि भावनिक स्पष्टता येईल. मित्रांनो, या ग्रहीय तांडवाला आत्मविश्वासाने सामोरे जा एवढाच अंतिम संदेश असेल. हे उपाय केवळ कर्मकांड नाही तर आत्मिक सामर्थ्य वाढवण्याचे मार्ग आहेत. मित्रांनो, जो हे उपाय पूर्ण श्रद्धेने करेल त्याच्यासाठी ही विनाशाची घडी नक्कीच सोने पे सुहागा अशीच ठरेल. तर मेष राशीच्या माझ्या प्रिय जातकांनो, नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातील या ग्रही तांडवाचे संपूर्ण चित्र आता तुमच्यासमोर स्पष्ट झाले. तुम्ही पाहिले आहे की हे संकट नाही तर तुमच्या आत्मिक सामर्थ्याची ही अग्निपरीक्षा आहे. लक्षात ठेवा, ग्रहांनी तुमच्या आयुष्याचा जुना नकाशा फाडला असला तरी हा नवा नकाशा तुम्हाला स्वतःला लिहायचा आहे. तुमच्यात ती शक्ती आहे, ते धैर्य आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही योग्य वेळी त्या गुपित उपायांची माहिती घेतली आहे. आता कोणतीही भीती बाळगू नका. तुम्ही हनुमानची शक्ती, शनीची शिस्त आणि देवीचा आशीर्वाद सोबत घेऊनच या आठवड्यात प्रवेश करीत आहात. तुमचे होश उडतीलच. याचा अर्थ असा आहे की तुम्ही या आव्हानाचा इतक्या धैर्याने सामना कराल किंवा इतके मोठे यश मिळवाल की त्याचे परिणाम पाहून तुम्ही स्वतःच चकित व्हाल. तुम्ही जिंकणार आहात मित्रांनो. आणि या विनाशाच्या घडीतून तुम्ही कसे बाहेर पडाल की तुम असे बाहेर पडाल की तुम्ही आगामी काळ हा तुमच्यासाठी सोने पे सुहागा ठरेल. तुमच्यावर आलेली सर्व संकटे दूर हो आणि आम्ही आणि तुम्ही सुखाच्या नदीत वाहत राहो. यासाठीच या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो. कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तिभावाने जय बजरंगबली, संकटमोचन हनुमान जी कृपा ठेवा आमच्यावर असे लिहा. त्यासोबतच ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल असो. जय श्री हनुमान.